नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा जो विषय आहे त्या विषयावरती वळूया. वास्तविक पाहता आपण एम बी बी एस नंतर बी डी एसचा विचार करत असतो आणि गव्हर्मेंट बी डी एस करणं हे एक अगदी खूपच महत्त्वाचा टॉपिक आपल्या आयुष्यभरामध्ये होतो. बऱ्याच वेळा गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट बी बी डी एसमध्ये मात्र खूप सारा फरक आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटत असतंय की बी डी एस म्हटलं की गव्हर्मेंटमध्ये आणि प्रायव्हेटमध्ये सेम आहे. एम बी बी एसमध्ये तसं सेम आहे, परंतु गव्हर्मेंटमध्ये बी डी एस करणं म्हणजे एक थोडासा टॉपिक खूपच कठीण आहे असं आहे, कारण त्याचा हाय मेरिट लागतं, त्याचे सीट्स पण खूप कमी आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण चार कॉलेजेस आहेत आणि सर्व कॉलेजेसमध्ये मिळून दरम्यान चारशेच्या आसपास सीट्स आहेत आणि या ठिकाणी second round M B B S B D एसचा जो सी ई टी सेलमार्फत होणारा दुसरा राऊंड आहे, ह्या दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं आहे की जे काही <clears throat> seats आहेत ते सीट्स हायर साईडनं क्लोज झालेले आहेत. आपण आज बी डी एस गव्हर्मेंट महाराष्ट्र राज्यातील कॅटेगरी वाईज कॅटेगरी रँक किंवा एस एम एल किती होता हे आपण आता पाहूया. पहिलं जनरल आणि वुमनसाठी आपण पाहता त्याच्यामध्ये फारसा फरक नसतो, त्यामुळे आपण एक कट ऑफ पाहूया. ओपन कॅटेगरीसाठीचा जो मार्क्स कट ऑफ आहे ते सहाशे तीन मार्काचा असून एस एस एम एल जो आहे तो सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी आहे. त्र्याहत्तर हजार सातशे अठ्ठ्याण्णव एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला ओपनच्या कॅटेगरीला शेवटचं राऊंड टूमध्ये बी डी एसचं कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे O B C. O B सीमध्ये पाचशे सत्त्याऐंशीपर्यंत तो खाली आलेला आहे आणि त्याचा जो एस एम एल आहे तो आठ हजार चारशे पस्तीस आणि ब्याण्णव हजार चारशे त्रेन त्र्याण्णव एवढा त्याचा ऑल इंडिया रँक आहे. पुढची categories S C B C, socially and educationally backward class, यासाठी मात्र पाचशे त्र्याहत्तरपर्यंत गव्हर्नमेंटचा कट ऑफ आलेला आहे आणि त्याचा जो एस एम एल आहे तो नऊ हजार नऊशे बेचाळीस आणि एक लाख आठ हजार चारशे चाळीस एवढा त्याचा ऑल इंडिया रँक आहे. ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी पाचशे एक्क्याऐंशी एवढे मार्क्स अपेक्षित आहेत, नऊ हजार एकशे सात एस एम एल आणि नव्याण्णव हजार चारशे बत्तीस एवढा ई डब्ल्यू एसमधला रँक आहे. या ठिकाणी मात्र ई एस सी बी सीचं कट ऑफ आहे तो ई डब्ल्यू एसपेक्षा सुद्धा खाली आलेला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे व्ही जे. व्ही जे कॅटेगरीसाठी पाचशे चौसष्ट एवढे मार्क्स, आणि त्याचा जो ऑल इंडिया रँक आहे तो मात्र एक लाख एकोणीस हजार पाचशे छत्तीस एवढा आहे आणि एस एम एल हा दहा हजार नऊशे एकतीस एवढा राहिलेला आहे. एन टी बी कॅटेगरीसाठी पाचशे बावीस मार्कचा कट ऑफ आहे, एस एम एल पंधरा हजार एकशे एकोणऐंशी आणि जी रँक आहे तो एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे ब्याण्णव government B D S in Maharashtra आणि राऊंड टू. एन टी सीसाठी पाचशे पंच्याऐंशी आहे, आठ हजार सहाशे त्रेचाळीस एस एम एल आणि चौऱ्याण्णव हजार सहाशे सत्त्याण्णव all India rank. N T डीसाठी पाचशे एकोणनव्वद आणि एक्क्याऐंशी आठ हजार एकशे एकोणऐंशी आणि एकोणनव्वद हजार आठशे नऊ एवढा त्याचा ऑल इंडिया रँक आहे. त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी आपण पाहायला गेलो तर या ठिकाणी आपल्याला पाचशे तीनपर्यंत कट ऑफ खाली आलेला दिसतोय आणि त्याचा जो रँक आहे तो दोन लाख तीनशे सदोतीस एवढा आणि एस एम एल जो आहे तो सोळा हजार नऊशे पंच्याण्णव एवढा आहे. एस टी कॅटेगरीसाठी तोच तीनशे एकोणसाठपर्यंत गव्हर्नमेंटचा बी डी एसचा कट ऑफ आलेला आहे सेकंड राऊंडमध्ये, एकतीस हजार सत्त्याण्णव एवढा एस एम एल आहे आणि चार लाख एकसष्ट हजार तीनशे शहाऐंशी एवढा त्याचा ऑल इंडिया रँक आहे. एकंदरीत गव्हर्नमेंटचा कट ऑफ जो आहे तो आपण पाहिलेला आहे. M B B M B B S नंतर प्रायव्हेट एम बी बी एस आणि त्यानंतर मात्र बी डी एसचा ऑप्शन बऱ्यापैकी निवडला जातो. गव्हर्नमेंट बी डी एस नाही मिळालं तर मात्र गव्हर्नमेंट बी एम एस आणि प्रायव्हेट बी एम एसकडे कल राहतो, परंतु बी डी एस मात्र अगदी प्रायव्हेट बी डी एस मात्र शेवटचा पर्याय राहताना आपण दिसतो. वास्तविक यावर्षीचा कट ऑफ आहे तो सर्वात हायेस्ट कट ऑफ राहिला आहे. कॅटेगरी वाईज पाहायला गेलं तर आपण पुढचा जो आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बी डी एस प्रायव्हेटचा महाराष्ट्र राज्यामधील कट ऑफ किती आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.